नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपण भन्नाट भटकंती करायला निघालो आहोत संगमेश्वरमधल्या एका सुंदर ठिकाणी, म्हणजेच आपल्या सप्तेश्वरला. पावसाळ्यात आहे ना सप्तेश्वराचा मंदिर परिसर आहे ना अतिशय सुंदर असतो आणि तिथे एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये देखील भिजण्याचा आनंद आपण घेणार आहोत. पावसाने तुर्तास विश्रांती घेतली आहे, काही हरकत नाही, तरी देखील आपण तिथे जाणार आहोत आणि मस्तपैकी तिथे भिजण्याचा आनंद घेणार आहोत. त्याचप्रकारे तिथला आजूबाजूचा निसर्ग तुम्हाला दाखवणार आहोत. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या निमित्ताने तरी आपण संगमेश्वरमधल्या पावसाळी पर्यटनाच्या जे जे काही सुंदर ठिकाण आहेत ते ते आपण आजपासून दाखवायला सुरुवात करतोय. I hope तुम्हाला पुढे देखील आवडतील. तर चला मंडळी, झटपट पोहोचूया श्री सप्तेश्वरला. बरं, इथे पोहोचायचं कसं, लोकेशन काय आहे, आजूबाजूला राहण्याची वगैरे ठिकाणं आहेत का, याच्याबद्दल देखील माहिती आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा मग आता व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहता येईल. तर चला मंडळी, झटपट पोहोचूया सप्तेश्वरला. तर मंडळी, हे बघा, हा रस्ता येतो आहे तो मुंबईवरून गोव्याच्या दिशेने जाणारा आणि आता आपण धन्वंतरी हॉस्पिटलच्या इथेच आहोत. आणि इथून हा बघा, आज JCBला जाऊ द्या, इथून हा वरती जाणारा रस्ता. खरं तर सुंदर ठिकाणी जाणारे रस्ते नेहमीच खडतर असतात, तसाच काहीसा हा रस्ता. तर आज आपण आहे ना या रस्त्याने सप्तेश्वरला जाणार आहोत.
तर मंडळी, हा खडतर प्रवास करून फायनली आपण पोहोचलोय श्री सप्तेश्वराच्या मंदिर परिसरात. म्हणतात ना, अशी नीरव शांतता तुम्हाला संगमेश्वर मधल्या तरी कुठल्याच ठिकाणी अनुभवता येईल याच्यात मात्र शंका आहे. असं सुंदर आणि शांत ठिकाण म्हणजे सप्तेश्वर. मी नेहमीच माझ्या व्हिडिओमध्ये उल्लेख करत आलो आहे. इथे आल्याच्या नंतर आहे ना मंडळी, तुम्हाला एक जाणवेल, इकडे आहेत ना भली मोठी झाडं आहेत. इथला मंदिर परिसर आहे ना भारी, मनाला किंवा मेडिटेशन करण्यासाठी आहे ना एकदम भारी स्पॉट. चला आता आलोच आहोत तर तुम्हाला देखील हा सगळा आनंद देतो या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिलं तर मंदिरामध्ये जाऊया, दर्शन घेऊया, नंतर मग मंदिर परिसर पाहूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम श्री सप्तेश्वराय नमो नमः. तर मंडळी, आपण आताच मंदिरात दर्शन घेतलं आणि आपल्याला हे काका भेटलेत. नमस्कार काका.
नमस्कार.
बरं, या मंदिराचं महात्म्य काय?
या मंदिराचं महात्म्य म्हणजे काय आहे, ज्या वेळेला देऊळ निर्माण झालं त्यावेळेला म्हणजे इथे संपूर्ण जंगल होतं आणि जंगलामध्ये इथे भरपूरशी घरं होती.
हां हां, बरोबर
ब्राह्मणांची होती, गवल्यांची होती, धनगरांची होती, सप्तिस्कर मेस्त्री म्हणून आहेत त्यांची होती.
बरोबर
ज्या वेळेला देव निर्माण झाला, म्हणजे देव निर्माण झाला कसा, ज्या वेळेला एक गाय होती ब्राह्मणाच्या घरी आणि ती ब्राह्मणाच्या घरची गाय दूध सोडायची ते बगवलेच्या जालीमध्ये, आणि बगवलेच्या जालीमध्ये दूध सोडायचे.
बरोबर बरोबर
पहिल्या इन्याला पण तसंच, दुसऱ्या इन्याला पण तसंच. तेव्हा त्यांना तिसऱ्या इन्याला पारद केली, ही गाय जाते कुठं आणि ह्याचं दूध कोण काढून घेतं.
बरोबर बरोबर
घरात चहा पाण्यापुरतं दूध द्यायची, नाही असं नाही, पण ते देऊन झालं की लात मारायची.
बरोबर
असं असं करता 3 वर्ष आले. 3 वर्षात त्याच्या मनामध्ये क्रोध निर्माण झाला आणि तो गाईच्या पाटणं धावत आला. धावत आल्याच्यानंतर बघितल्यानंतर ह्या जालीत बसून कोणतरी दूध काढून घेतो.
म्हणून त्यानं काय केलं, गायच्याच धोपटा मारला.
हा.
गायच्या धोपटा मारला ते इथं पाणी निर्माण झालं आणि पाय तिचा त्या पाण्यामध्ये गेला.
अच्छा.
आणि तीच गाय इथे तलाव आहे, त्या तलावाजवळ जाऊन गतप्राण झाली.
अच्छा.
आणि गतप्राण झाल्याच्यानंतर पाच दिशेतून असे बुडबुडे यायला लागले. आणि ज्या वेळेला बुडबुडे आले त्यावेळेला ती दिशा होती दक्षिण.
बरोबर.
दक्षिणेकडून हे पाणी उत्तरेकडे वाहत आहे.
अच्छा.
याला अर्धी दक्षिण काशी म्हणून म्हणतात.
बरोबर.
पिंडी गावली आणि पिंडी गावल्याच्या नंतर ते शालुंके आकार नसून ते गुप्त हे असं ते दिसलं. त्याच्यामुळं कसं त्याने ज्या वेळेस प्रगट झाले त्यावेळेला गुप्त झाले.
अच्छा.
ते पाच पावलं टाकले आणि गुप्त झाले, म्हणून ते गुप्त हे आहे.
अच्छा. म्हणजे
जे आपण शिवशंकराची पिंडी म्हणतो आतमधले, ते गुप्त हे आहे.
हां, आतमध्ये. हां, बरोबर. बाजूला कुठलं मंदिर आहे ते?
वैजनाथ
अच्छा, तिथे ते प्रकट झाले आणि इथे लुप्त झाले किंवा मग अदृश्य झाले.
तिथे प्रकट गुप्त गुप्त झाले, अदृश्य झाले.
बरोबर. तो काकांनी त्यांना माहीत असलेली ह्या मंदिराबद्दलची आख्यायिका सांगितली. खरं तर 7 प्रवाहांचा अधिपती म्हणून सप्तेश्वर असंही बरेच लोक सांगतात, पण काका इथले स्थानिक आहेत, त्यांनी सांगितलेली आख्यायिका आहे. धन्यवाद काका. तर मंडळी मस्तपैकी छान असं दर्शन तर झालं आणि आता इथेच मंदिर परिसरात बाजूला असणार तुम्हाला पाण्याचं कुंड दाखवतो. बरे, ह्या कुंडात आहे ना डोंगरातून 7 वेगवेगळे प्रवाह, पाण्याचे प्रवाह येतात आणि ते मग एकवटतात आणि मग त्या कुंडात पाणी पडतं. म्हणून इथल्या ठिकाणाला सप्तेश्वर म्हणत असावेत असं मात्र आपण नक्कीच सांगू शकतो. मंडळी पावसाचा आवाज ऐकू शकताय, एवढा जोरात पाऊस आला आहे. आज कळलं ज्या ठिकाणी झाडं भरपूर असतात ना त्या ठिकाणी मुसळधार पाऊस का पडतो ते. मंडळी एवढं भारी वातावरण झालंय ना, विचारू नका, जबरदस्त. हे दोन भाऊ आलेत जे अंतरावलीमधून आहेत, ते देखील पोहतात. आपण देखील एक दोन उड्या मारूच या.
टाकू ना पाण्यात. मंडळी मस्तपैकी पाण्यात 2-3 सूर मारले, मजा येते अशा पाण्यात पोहायला. खरं तर मी एका वेळी आलो होतो आणि इथे पाण्यात कोणीतरी पाय टाकून बसलेलं, तेव्हा मला असं वाटलं हे आंघोळीसाठी नाही आहे, पण बरीच मंडळी इकडचे ग्रामस्थ मंडळी देखील इकडे आंघोळीला येतात, बरोबर ना भा? लांबून लांबून लोक देखील येतात इकडच्या पंचक्रोशीतली मंडळी की मस्तपैकी सप्तेश्वरच्या कुंडामध्ये एकदा तरी उडी मारायची आहे. आणि श्रावण महिन्यात इथे गर्दीच असते, पर्यटकांची म्हणू नका, भक्त भाविकांची म्हणू नका. सो हे 7 पाण्याचे प्रवाह आहेत ना, तर याच वास्तूच्या पाठून येतात आणि ते इथे एकत्रित होतात. हे 7 प्रवाहांचा अधिपती किंवा मालक तो म्हणजे श्री सप्तेश्वर. आणि हेच पाणी एका प्रवाहात होऊन मग ह्या कुंडात येतं. अजून एक पुढे एक कुंड आहे, ते ग्रामस्थांनी बांधलं आहे. ती लेवल क्रॉस झाली ना, म्हणजे त्याच्यावरती सहसा पाणी जात नाही किती पाऊस आला तरी असं म्हणतात, पण भरपूरच प्रचंड पाऊस आला तर ते देखील पाणी जायला तेवढा कमी रस्ता आहे म्हणून वरती पातळी येते पाण्याची. सो असं सगळं आहे. खूप सुंदर ठिकाण. आम्ही देखील आलो, मस्तपैकी एन्जॉय केलं. हे भाऊ होते म्हणून आपण पण पाण्यात उतरलो. भाऊ तुझं नाव काय? अजिंक्य माईन आहेत, अंतरवलीमधून. दरवर्षी येतो तू? मंडळी जो जो ह्या सप्तेश्वरला एकदा तरी येतो ना, तो दरवर्षी आवर्जून एकदा तरी हजेरी लावतो, कारण हे ठिकाण आहेच असं नीरव शांतता, एक मेडिटेशनसाठी सुंदर पॉईंट, आणि तळ्यात तर मजाच करायला भेटते.
कुठे ना कुठे गरमागरम चहा मिळाला ना तो मस्तपैकी पिऊ खाली, कारण इथे आजूबाजूला कुठे अशी चहा पाण्याची टपरी पण नाही आहे किंवा सोय पण नाही आहे. तर तुम्हाला डायरेक्ट संगमेश्वर किंवा मग हायवेला जाऊन कुठेतरी चहा वगैरे प्यावा लागतो. पण इथेच कुठेतरी चहाची सोय असली ना येणाऱ्या पर्यटकांसाठी तर भारीच होईल. म्हणजे असं मंदिर व्यवस्थापनाने येणाऱ्या भक्तभाविकांची थोडी सोय केली, म्हणजे त्याचे पैसे घ्यावे पण अशी काही सोय लावली तर भारीच होईल. पावसाळ्यात पर्यटक इकडे बरेच येतात, पण इथे काही सोय नसल्यामुळे ना मग ते इथे थोडा वेळ स्पेंड करतात आणि मग खाली संगमेश्वरला वगैरे काही खाण्यासाठी किंवा मग चहा पाण्यासाठी जातात. सो गावातल्याच कोणी तरुणाने जर इकडे चहाचा स्टॉल लावला तर चांगलं होईल, बरोबर ना दादा? असं थंड थंड असं मका, म्हणजे थंड थंड वातावरणात गरमागरम चहा, बिस्किट किंवा असं मका वगैरे मिळाला तर भारीच. पण इथे तेवढी स्वच्छता पण ठेवली पाहिजे. जे जे पर्यटक येतील त्यांना त्यांना माझी विनंती आहे, तुम्ही जेव्हा जेव्हा याल तेव्हा तेव्हा आपल्यासोबत आणलेलं प्लास्टिक, वेफर्सचे काही कचरा वगैरे असतात ते सोबत घेऊन जा. आता इथे देखील थोडे थोडे छोटे छोटे रॅपर्स आहेत, मंदिर परिसरात काही ना काही प्लास्टिकच्या वस्तू आहेत. अशा सुंदर जागेला सुंदरच राहू द्या. तुम्ही काही येऊन असं काही इकडे स्वच्छता केली नाही तरी चालेल, पण आपल्यासोबत आणलेली गाणं ना बरोबर घेऊन जा. एवढं मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करेन. मंडळी, मस्तपैकी असं थंडगार पाण्यामध्ये पाऊस असतानाच उड्या मारल्यात आणि भारी वाटलंय. थोडंसं आता थंड वाटतंय. पहिलं कपडे बदलताना येणार, कारण कपडे आपण हेच घालून आलो होतो. आता आहोत तसेच आपण खाली जरा चहा प्यायला जाऊया. मस्त मजा आली. हा मंडळी, हा जो काही एक्सपिरियन्स आहे ना, खरं शब्दात वर्णन करण्यासारखा नाही आहे. भारी वाटतं, रिफ्रेशमेंट वाटतं. कारण ही जी झाडं आहेत ना ते आपल्याला प्युअर ऑक्सिजन देतात. खरंच सप्तेश्वरला आल्याच्या नंतर तुम्हाला ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टीतला आनंद घेता येईल. निसर्गात असणारं असं अध्यात्मातला विषय असणारं मंदिर आणि तिथेच असणारं बाजूचं कुंड, आजूबाजूचं मंदिर परिसर, हे सगळंच आहे ना एक पॉझिटिव्ह एनर्जीचं प्रतीक आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी इकडे तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळेल. आताच आपण बाहेरूनच श्री शंभू सप्तेश्वरांना नमस्कार करून आपण संगमेश्वरला खाली हायवेला जातोय आणि तिथेच कुठेतरी चहा नाश्ता वगैरे करू. तर मंडळी, फायनली घरी पोचलो आहे. भरपूर प्रचंड पाऊस होता, त्याच्यामुळे वाटेत कुठेच न थांबता घरचा कोरा चहा प्यायला घरी पोचलोय. सो सप्तेश्वरला जाऊन आल्याच्या नंतर यांना खरंच खूप भारी वाटतं राव. म्हणजे वर्षातून तरी माझी एकदा तरी फेरी होते. उन्हाळ्यात पण कधी कधी मी जातो तिथे. तिथे गेल्यानंतर यांना नक्कीच मनाला एक वेगळी शांती मिळते. एक अध्यात्मातला एक म्हणतात ना, एक वेगळं स्पिरिच्युअल एनर्जी आपल्याला तिथले एक्सपिरियन्स करता येते. मात्र एवढं मात्र खरं, कारण ती जागाच तशी आहे. जर तुम्ही कधी तिथे गेलात तर नक्कीच तिथे कुठला घाण किंवा कचरा करू नका. परत एकदा व्हिडिओमध्ये सांगतो, कारण ती खरंच कोकणातली एक सुंदर जागा आहे. बघण्याचा दृष्टिकोन असतो, लोकं येतात तिकडे, पर्यटक पण येतात, पण अरे नॉर्मल आहे. पण शांतता आणि निसर्ग अक्षरशः तुमच्याशी बोलतो. जरा वेळ थांबलात ना की प्राणी पक्षी वगैरे ऑटोमॅटिक येतात. आम्ही पहिले गेलो ना तिथे दोघंच होतो, तर मग तिथे पक्षी वगैरे येत होते, पाऊस आला, कदाचित त्या पक्षानेच आम्हाला संकेत दिला असं थोड्या वेळेसाठी वाटलं. आणि भारी श्री महादेवांचं असलेलं ते स्थान आणि जबरदस्त. इथे कसं पोचायचं काय पोचायचं मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लोकेशन देईनच, तर तुम्ही इथे आल्याच्या नंतर नक्कीच येऊ शकता. असो, कोकणात अशी बरीच सुंदर ठिकाणं आहेत, ती आपण येणाऱ्या काही व्हिडिओजमध्ये आपण ते एक्सप्लोअर करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. आपण कोकणातली अशी सुंदर ठिकाणं अजून देखील येत्या काही व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करू. जर तुम्ही कमेंट करत असाल आणि या व्हिडिओला 2000 लाईक देत असाल तर नक्कीच आपण एक सिरीजच बनवू कोकणातल्या धबधब्यांची, कोकणातल्या अशा सुंदर सुंदर गावांची, कोकणात असणाऱ्या अशा सुंदर ठिकाणांची. सो मंडळी, घरी येऊन कोरा चहा पितोय, कारण असेच ओले कपडे घेऊन पहिलं म्हटलं सोनालीला चहा दे. आणि वाफा बघा कशा येतात, भारी. हा समाधानाचा चहा, कोरा चहा, जबरदस्त. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा Konkan आपलं जसा. या मंडळी चहा प्यायला या.